पहिल्याच दिवशी मला हा प्रश्न पडला की ही प्रक्रिया ऑनलाईन करण्याची आवश्यकता का भासली? याच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारे ग्राउंड लेवलवरती काम करणारे त्या त्या शाळा महाविद्यालयाचे प्राचार्य, मुख्याध्यापक महामंडळ किंवा शिक्षक संघटना, कनिष्ठ महाविद्यालयीन संघटना यांच्याशी कुणाशीही चर्चा न करता थेट शासनाने हे परिपत्रक आमच्यापर्यंत पोहोचवलं. शासनाने त्याच्या पाठीमागचं धोरण निश्चित करावं, विद्यार्थ्यांच्या फायद्यासाठी त्याच्यामध्ये काय नेमकं आयोजलेलं आहे की फक्त कुठल्यातरी एजन्सीला काम द्यायचं, या एजन्सीच्या कामासाठी हा संपूर्ण कार्यक्रम राबवला जात आहे, हे प्रश्न आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहेत.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात EduVarta. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता 11वीसाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. यापूर्वी काही महानगरपालिकांमध्येच फक्त ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवली जात होती, पण आता ही राज्यातील प्रत्येक म्हणजेच साधारण 11,000हून जास्त कनिष्ठ महाविद्यालयांसाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे. ही प्रवेश प्रक्रिया राबवताना काही अडचणी येऊ शकतात का? या संदर्भात आपल्याशी मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष आणि ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ mahendra ganpule सर आहेत. सर नमस्कार. काय सांगाल, 11वी प्रवेश प्रक्रिया राबवताना शासनाने जो काही निर्णय घेतलेला आहे तो फिजिबल आहे का? त्याची अंमलबजावणीत काय अडचणी येऊ शकतात?
खरं तर इयत्ता दहावीमध्ये आपल्या राज्यातून दरवर्षी 12, 14, 16 अशी विद्यार्थी संख्या वाढत आहे. 12, 14, 16 लाख विद्यार्थी जरी परीक्षेला बसत असले तरीसुद्धा त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीनुसार आपल्या जिल्ह्यातल्या चांगल्या महाविद्यालयामध्ये आपल्याला मुलाला ॲडमिशन मिळावी हे प्रत्येक पालकाचं स्वप्न असतं. त्यामुळं काही ठराविक महानगरपालिकांमध्ये, विशेषतः पुणे, मुंबई, नाशिक अशा ठिकाणी ही केंद्रीय पद्धतीनं 11वी प्रवेश केला जात होता. याच्यासाठी पालकांनी प्रवेश अर्ज भाग 1 भरायचा, निकालानंतर भाग 2 भरायचा, कुठल्या कॉलेजला प्रवेश पाहिजे त्याचा प्राधान्यक्रम भरायचा आणि त्यानुसार या प्राधान्याच्या 3, 4, 5 फेऱ्या व्हायच्या आणि त्या फेरीतून त्या विद्यार्थ्याचा अंतिम प्रवेश प्रक्रिया निश्चित व्हायची. खरं तर ही ज्या कॉलेजमध्ये जास्तीत जास्त प्रवेशाची मागणी आहे आणि विशेषतः सायन्स साईड आपण म्हणूयात त्याच्यासाठी आणि खालोखाल कॉमर्स साईडसाठी याची मागणी असायची. निवडक पालक या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हायचे आणि निवडक महाविद्यालय ज्यांना जास्त डिमांड आहे त्यांच्यासाठी प्रक्रिया योग्य होती. आणि ही प्रक्रिया संपूर्ण होऊन शेवटची फेरी पूर्ण झाल्यानंतर जवळजवळ निकाल लागल्यानंतर 4 महिने याच्यामध्ये जायचे आणि त्यानंतर प्रत्यक्ष वर्गाचं कामकाज सुरू व्हायचं. ही निवडक महाविद्यालयांमध्ये निवडक जिल्ह्यामध्ये चालू असलेली प्रक्रिया यावर्षी संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याचं धोरण शिक्षण विभागाने घेतलेलं आहे. पहिल्याच दिवशी मला हा प्रश्न पडला की ही प्रक्रिया ऑनलाईन करण्याची आवश्यकता का भासली? याच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारे ग्राउंड लेवलवरती काम करणारे त्या त्या शाळा महाविद्यालयाचे प्राचार्य, मुख्याध्यापक महामंडळ किंवा शिक्षक संघटना, कनिष्ठ महाविद्यालयीन संघटना यांच्याशी कुणाशीही चर्चा न करता थेट शासनाने हे परिपत्रक आमच्यापर्यंत पोहोचवलं. ग्रामीण भागाचा जर विचार केला तर ग्रामीण भागामध्ये बहुतेक ठिकाणी फक्त कला शाखा अस्तित्वात आहे, कारण कला शाखेचं जी आर्थिक गुंतवणूक आहे ती मर्यादित आहे. सायन्सची जर आपण 11वी 12वी ओपन केली तर त्याच्यासाठी लागणारी प्रयोगशाळा आणि इतर भौतिक सुविधा सहजासहजी उपलब्ध करणं शक्य होत नाही. त्यामुळे फक्त 11वी आणि 12वी आर्ट शाखा चालवणारी अनेक महाविद्यालयं आपल्या राज्यामध्ये अस्तित्वात आहेत, जी ग्रामीण भागापर्यंत देखील शिक्षणाचं काम करत आहेत. या सर्वांसाठी जेव्हा आपण ही प्रक्रिया राबवण्याचा विचार करतो तेव्हा आम्हाला गेल्या अनेक वर्षाचा आमचा अनुभव असा दिसतो की विद्यार्थी संख्या शहराकडे जास्त ओढ असल्यामुळं ग्रामीण भागातल्या कनिष्ठ महाविद्यालयांना विद्यार्थी पुरेसे मिळत नाही. ते विद्यार्थी पुरेसे मिळावेत यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या कल्पना तिथी संस्था तिथे व्यवस्थापन वापरत असतं. याच्यामध्ये इयत्ता 10वीच्या आसपासच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांकडून माहिती गोळा करणं, विद्यार्थ्यांची नावं, मोबाईल मिळवणं आणि 10वीचा निकाल लागल्यानंतर त्या पालकांना संपर्क साधून आमच्याच महाविद्यालयामध्ये 11वीला प्रवेश घ्या अशा पद्धतीची विनंती आणि पाठपुरावा आमचे कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक करताना आम्हाला पाहायला मिळतात. काही ठिकाणी या विद्यार्थ्याला आम्ही अशा पद्धतीच्या काही सवलती देऊ, संस्थेच्या माध्यमातून काही मदत करू अशी आमिषे दाखवून देखील या विद्यार्थ्यांना प्रवेश करण्यासाठी आम्ही विनंती करतोय. म्हणजे विद्यार्थी मिळवण्यासाठी 11वी 12वीचे शिक्षक दारोदार फिरतायत ही ग्रामीण भागातली परिस्थिती आहे. आणि इथं मात्र या सगळ्या विद्यार्थ्यांनी केंद्रीय पद्धतीचे फॉर्म भरावेत आणि त्या फॉर्मच्या माध्यमातून मिळणाऱ्या शाळा महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा अशा पद्धतीची कल्पना शासनाने मांडलेली. त्याच्या पाठीमागचा उद्देश काय, त्याचं फलित काय मिळेल किंवा काय मिळणं अपेक्षित आहे याची कुठेही स्पष्टता न देता फक्त परिपत्रकाच्या आधारे सूचना दिली आणि आता क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या मार्फत लवकरात लवकर नोंदणी करा, तुमची माहिती भरा आणि ती माहिती भरताना सुद्धा इतकी प्रचंड माहिती त्या लिंकमध्ये मागितलेली आहे की संपूर्ण व्यवस्थापनाशी चर्चा करून कोणाचं नाव द्यायचं, कोणाचा नंबर द्यायचा, काय माहिती द्यायची याची व्यवस्थित चर्चा करून 3-4 दिवसाच्या विचारमंथनातून माहिती भरावी लागते. पण आपल्याकडं आपला आवडता कार्यक्रम आज आत्ता ताबडतोब, त्यानुसार आजच्याच माहिती भरा, लिंक भरा, अन्यथा कारवाई केली जाईल अशा पद्धतीच्या सूचना शिक्षण विभागाकडून येत आहे. खरं तर याचे उद्दिष्ट काय आहेत हे प्रसारमाध्यमातून कळावं, लोकांशी संवाद साधावा किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या इतर माध्यमातून शासनाने त्याच्या पाठीमागचं धोरण निश्चित करावं. विद्यार्थ्यांच्या फायद्यासाठी त्याच्यामध्ये काय नेमकं आयोजलेलं आहे की फक्त कुठल्यातरी एजन्सीला काम द्यायचं, या एजन्सीच्या कामासाठी हा संपूर्ण कार्यक्रम राबवला जात आहे, हे प्रश्न आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहेत, पालकांच्या, शिक्षकांच्या आणि व्यवस्थापकांच्या मनामध्ये आहेत. ते प्रश्न दूर होणं गरजेचं आहे.
धन्यवाद सर, तुम्ही 11वी प्रवेश प्रक्रियेसंदर्भात मुख्याध्यापक संघाची आणि एकूण या शिक्षण क्षेत्रात काय काय त्या दृष्टीने पाहिलं जातं या संदर्भात महत्त्वाचे मुद्दे मांडले. EduVartaतर्फे आपले धन्यवाद.